पप्या, तुला नवीन वर्षात बायकोला घरी नांदवायला आणायची का नाही?
अरे मामा, मस्त इच्छा आहे, पण तिची पण सासरी येऊन नांदायची इच्छा पाहिजे ना.
अरे, तुझ्यासाठी घरंदाज, संस्कारी, चांगली स्थळं आणली होती मी, पण तुझ्या बापानी हाताने घालावली.
अय काळ्या, डोकं फिरलं काय तुझं? तोंड बंद ठेव जरा.
काय चुकीचं बोलतोय मी? पोरगी एकुलती एक पाहिजे, पार्टी मोठी पाहिजे, पन्नास एकर बागायत शेत जमीन पाहिजे. स्वतःच्या हव्यासापायी त्या पोराचं वाटोळं करून ठेवलं. आठ दिवसातच ती कुत्री गेली ना तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटून. हा नाही पप्याला बायकोचं सुख, नाही माझ्या बहिणीला सुनाचं सुख.
बया, किती खरं बोलतोय माझा काळू.
अय काळ्या, तू माझं गावाकडचं घर बँकेकडं गहाण का ठेवलं ते सांग आधी.
दाजी, तुम्ही गावाकडं अजिबातच फिरकत नसल्यामुळं गावाकडचं घर आणि तुमच्या शेतजमिनीचा बांध तुमच्या भावकीने कोरायला सुरुवात केली होती, म्हणून मला जरा डोकं चालवायला लागलं. आय ग.